आता दुसरी बरोबर आहे.
पब्लिक दाखवावी, गाडी पाठवून देण्यात यावी. हे बघा, पूर्ण ॲक्सल आणि पूर्ण तुटलेलं आहे.
साहेब, मी चालक कुटाळे, Telhara डेपोचा ड्रायव्हर. आज आता सकाळी मी काटेल धामवरून सकाळी निघालो, तेल्हाऱ्याला आलो. तेल्हाऱ्याहून नेर पंचगाव मार्गे Akola जात असताना गाडीत जवळपास 100च्या आसपास सवाऱ्या होत्या. गाडी धीरे धीरे Akola कडे जात होती आणि नेर नांदखेडच्या बाहेर निघालो. थोडंसं अंतरावर आल्यानंतर गाडी एकदम स्लो चालू होती. गाडीत भरपूर प्रवासी होते आणि गाडी फर्स्ट म्हणजे थर्ड गिअरमध्ये चालू होती, एकदम स्लो. अचानकपणे गाडीने कंडक्टर साईडने असा झोल मारला अचानकपणे आणि त्याच्यानंतर कंट्रोल करता करता ड्रायव्हर साईडनं तशीच झोपली, तर गाडी पलटी होता होता वाचली. गाडीला कोणाला काही लागलं नाही, पलटी झाली नाही, कोणाची काही जीवितहानी झाली नाही.
ठीक आहे.
आता त्यानंतर आमचे साहेब इथं आलेले आहेत, गाडी चेक करतील काय कोणाला दोषी आहे काय आहे. पण तो दोष कोणाचाही असो काही असो, पण मायाकडून काही घटना घडलेली नाही, कोणाला लागलं नाही, कोणी काही गाडी पलटी झाली नाही. हे देवाची कृपा, बाकी मला काहीच टेन्शन नाही साहेब.
बरोबर.
आता ते वरच्याची कृपा, ते देवानंच पाहिलं
ठीक आहे.
काही
माझ्या इकडे.
बिलकुल बिलकुल.
कोणाचा अपघात घडला नाही, काही झालं नाही, कोणाला लागलं नाही.
हां, बस.
ठीक आहे, चला.
हां.
आपण घटनास्थळी प्रथमदर्शनी बघत आहोत. त्याच्यात आपल्याला प्रथमदर्शनी असं दिसतंय की गाडीचा जो स्प्रिंग पाट्या आहे ते तुटल्यामुळे वा त्याचं हँगरही तुटलेलं आहे. आता याबाबत सविस्तर आमची यांत्रिक जी टीम आहे ते तपासणी करेल आणि जे कोणी याच्यावर जबाबदारी निश्चित होईल आणि त्याच्यावर आपण कडक कारवाई करू.
हं. आपण जी वाहन ड्रायव्हरच्या हाती सुपूर्द करता तेव्हा वाहनाची निरीक्षण होत नाही काय? चाचणी होत नाही का?
तपासणी करूनच दिल्या जाते.
हं.
चालकाला सुद्धा आपण त्याच्या अगोदर अर्धा तास शायनिंग ऑन दिला जातो, त्याच्यात चालकही गाडी पूर्ण तपासणी करून घेत असतो ताब्यात.
हं.
त्याच्यात जे आढळतात त्याच्यात तेव्हा मग चालक आपल्याला तेव्हा जागेवरच सांगतो जे काही त्याच्यात दोष असतील आणि अशा प्रकारे नंतर आपण खात्री करूनच गाडी ताब्यात दिल्या जाते चालकाला.
बरं. आजच्या घटनेला जबाबदार कोण नेमकं मग?
ते सविस्तर तपासणी केल्यानंतर जबाबदारी निश्चित.
ओके, ठीक आहे. Thank you.